परळी बीड रस्त्यावर भारत पेट्रोल पंपाच्या पाठीमागे शौचास गेलेल्या व्यक्तीच्या पाठीत चाकू खुपसला. या प्रकरणी शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये अनोळखी इसमाच्या विरोधामध्ये शिरसाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 12/6/2024 रोजी दुपारी 2 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 24/6/2024 रोजी 3 वाजून 44 मिनिटांनी दुपारी शिरसाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरसाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या परळी ते बीड जाणाऱ्या महामार्गावर भारत पेट्रोल पंपाच्या पाठीमागे सिरसाळा येथे फिर्यादी याचा भाऊ शौचा करण्यासाठी गेला असता परळी ते बीड जाणाऱ्या रोडच्या बाजूला असणाऱ्या भारत पेट्रोल पंपाच्या पाठीमागे गेला असता कोणीतरी अज्ञात इस्माने फिर्यादीचा भाऊ यास सोनपेठ जाणारा रस्ता विचारला आणि त्या ठिकाणी फिर्यादीच्या भावाने सोनपेठ जाणारा रस्ता सांगितल्यावर अनोळखी इस्माने फिर्यादीच्या भाऊच्या पाठीत चाकू खुपसला आणि त्याला गंभीर जखमी केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सचिन सुरेश खटमळ, वय 25 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार शिवाजीनगर शिरसाळा, तालुका परळी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अनोळखी इसमाच्या विरोधामध्ये शिरसाळा पोलीस ठाण्यात कलम 326 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिरसाळा पोलीस मुंडे हे करत आहेत.